शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला कॉन्व्हेंट शिक्षकांनी केले मुंडन आंदोलन. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला चंद्रपुरात कॉन्व्हेंट शिक्षकांनी मुंडन आंदोलन करीत शासनाचा निषेध केला. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेतर्फे आज 4 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेसमोर धरणे व मुंडन आंदोलन करण्यात आले. कॉन्व्हेंटमध्ये कार्यरत शिक्षकांच्या आज विविध मागण्या आहे. संस्थाचालक त्यांना शासन नियमानुसार वेतन देत नाही, नियुक्तीपत्र त्यांना मिळत नाही, उन्हाळ्यात 2 महिन्यांचे वेतन शिक्षकांना दिले जात नाही. त्यामुळे या सर्व मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने धरणे आंदोलन करीत मुंडन केले व शासनाचा निषेध नोंदविला. यावेळी कॉन्व्हेंट स्कूल विभाग अध्यक्ष विवेक आंबेकर यांनी आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही असेच आंदोलन करीत राहू अशी माहिती दिली. जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देताना संजय उपाध्याय, कॉन्व्हेंट विभाग कार्यवाहक विनायक कवाडकर, विकास नंदुरकर उपस्थित होते.
आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेतर्फे कॉन्व्हेंट विभागातर्फे धरणे व मुंडन आंदोलन जिल्हा परिषद चंद्रपूरच्या कार्यालयात समोर करण्यात येत आहे. याचा मुख्य उद्देश आहे की वारंवार संघटनेतर्फे आंदोलने, मोर्चे, धरणे देऊनही कॉन्व्हेंट शाळेतील शिक्षण संस्था चालक जे कॉन्व्हेंट शाळेच्या शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व पालकांवर अन्याय करीत आहे, त्याला इथले अधिकारी आणि प्रशासन व्यवस्था, शालेय प्रशासन व्यवस्था पाठीशी घालताय. हे कशामुळे घालताय हे शोधण्याचा विचार आहे. परंतु तेथील कॉन्व्हेंट शाळेतील शिक्षकांना पूर्ण न्याय मिळवून देण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद मैदानात उतरली आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी या प्रशासकीय शालेय प्रशासन व्यवस्थेचा आज मुंडन आंदोलन आम्ही इथं करत आहोत. कारण तेथील शिक्षकांना पूर्ण वेतन नियमानुसार दिल्या जात नाही, तेथील महिला शिक्षकांना प्रसूती रजा वेतनासह दिल्या जात नाही, CL EL दिल्या जात नाही, त्यांना नियुक्ती आदेश दिला जात नाही. एवढा अन्याय ह्या उघड्या डोळ्यांनी हे प्रशासन पाहत आहे का बरं? कशामुळे? कोणती गोष्ट इथं घडल्या जाते त्यांच्या आणि संस्था चालकांच्या मध्यस्थीने? आणि इतक्या वर्षापासून क्वालिफाईड शिक्षक असूनही त्यांना तुटपुंजे वेतनावर आणि एका भीतीच्या वातावरणात काम करावं लागते. सेवानिवृत्त झाल्यावर ग्रॅच्युइटीसुद्धा देत नाही, 2 महिन्याचे उन्हाळ्याचे पेमेंटसुद्धा देत नाही. विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये घेऊन ते आणि मदमस्त झालेले शिक्षण संस्थाच्यावर आळा कोण घालणार हा प्रश्न आमचा प्रशासनाला आणि शासनाला आहे. आणि कॉन्व्हेंट शाळेतील शिक्षकांना नियमानुसार पूर्ण न्याय मिळवून द्यावा ही विनंती.